सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ swamimaylifeshital ह्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तसंच चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला स्वामी माऊलींच्या मूर्त्या, सेवा, वस्त्र, अलंकार किंवा तुम्हाला कोणत्याच गोष्टी दिसणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. तर बघा, सुंदर अशा आईसाहेबांच्या मूर्त्या सकाळीच आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. खूप छान अशा आईसाहेब, ही बघा खूप सुंदर असा कलर आईसाहेबांचा आलेला आहे ह्या मूर्तीमध्ये. तर हा जो आहे तो राणी कलरमध्ये आईसाहेबांची मोठी प्रतिमा आहे, तुम्ही बघू शकता. पाठीमागं कमान पण आहे, खूप छान अशी मूर्ती आहेत. तसंच आईसाहेबांच्या बघा ह्या छोट्या मूर्त्यासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसंच बघा स्वामी माऊलींच्या 5 इंचाच्या मूर्त्या आहेत, 7 इंचाच्या मूर्त्या आहेत. तसंच बघा आईसाहेबांची एक 7 इंच मोठी मूर्ती आहे. त्याच्यानंतर बघा काफिकनाथ भगवान त्यांचीसुद्धा मूर्ती आपल्याकडे आलेली आहे. हे बघा, खूप सुंदर अशा आणि सुबक अशा मूर्त्या स्वामींच्या सकाळीच आपल्याकडे आलेल्या आहेत. तर स्वामींची ज्यांना मूर्ती हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. खाली व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी दिलेला आहे, 8080932488 असा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सअप नंबर घ्यायचा आहे आणि मूर्ती बुकिंग करायची आहे. तर बघा सुंदर अशा ह्या मूर्ती आलेल्या आहेत आपल्याकडे. काफिकनाथांची ही मूर्ती आहे. तर बऱ्याच ताई विचारतात की ताई ह्या मूर्ती म्हणजे आहेत का, तर काही कमी सेवेकरी वर्ग आहे की त्यांची सेवा करतो आणि खरंच त्यांच्या सेवेचं सुद्धा फळ बऱ्याच ताईंना बऱ्याच दादांना मिळालेलं आहे. तुम्ही सुद्धा मूर्ती घेऊ शकता. तसं तुळजाभवानी आहे, तर तुम्ही बघू शकता किती मोठा स्टॉक आहे आपल्याकडे स्वामींच्या मूर्त्यांचा, भरपूर आलेला आहे. तसंच बघा ह्या 7 इंच आहेत स्वामींच्या मूर्त्या. तसंच तुम्हाला 1 फुटाच्या सुद्धा मी स्वामींच्या मूर्त्या दाखवणार आहे. सुंदर कोरीव आणि सुबक अशा स्वामी माऊलींच्या ह्या मूर्त्या आहेत. तर भरपूर आपल्याकडे मूर्त्या स्वामींच्या मिळतात. ज्यांना हव्या आहेत त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. आणि हो, आपल्याकडल्या मूर्तीची एकच खासियत आहे, तुम्हाला ज्या सगळीकडे मूर्त्या मिळतात त्याच्यामध्ये भाव असे नसतात, दिसाय सेम दिसता, मटेरियल काही वेळ वेगळं असतं. पण आमच्याकडे ज्या मूर्त्या मिळतात ते आम्ही आमच्या मूर्तिकार दादांना सांगून बनवतो की असे भाव बनवा, असं तुम्ही त्याला कोटिंग करा किंवा अशा मूर्त्या असाव्या, त्यांचे डोळे वगैरे रेखीव आहेत एकदम. त्यामुळे बघा, आणि वजन पण आपण मूर्त्यांचं जास्त बनवायला सांगतो. काही काही मूर्त्यांना वजन नसतं, पण आम्ही पोकळ मूर्त्या बनवत नाही, त्यांना सांगतो की मूर्तीचं वजन हवं. तुमची माझ्या देवघरामध्ये मूर्ती बघताय तशीच सेम ही मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती 1 फूट आहे, तशीच सेम ही स्वामींची मूर्ती आहे. तर माझ्याकडे जे मूर्ती आहे त्याच्यामध्ये त्या स्वामींच्या मूर्ती आलेल्या आहेत. तसं दत्तगुरूंची सुद्धा मूर्ती तुम्हाला आपल्याकडे मिळते. तर बघा हे सगळ्या ज्या मूर्ती आहेत त्या 1 फुटाच्या मूर्ती आहेत, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशा मूर्ती आहेत स्वामींच्या आणि जिवंत कोरीव प्रतिमा आहेत स्वामींच्या.
तर ह्या माझ्या देवघरातली जी आहे 11 इंच, त्यामध्ये ह्या मूर्त्या आहेत. ज्यांना हव्या आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायच्या आहेत. तर बघा खूप सुंदर अशा ह्या मूर्ती आहेत. 1 फूट आहे, 7 इंच आहे, तसंच 5 इंच आहे. 1 फूट 7 इंच आणि 5 इंच ह्या एवढ्या साईजमध्ये स्वामींच्या मूर्त्या अवेलेबल आहेत. तसंच तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे पितळेच्या ब्रासच्या भरपूर वस्तू, मूर्त्या, पूजा साहित्य, धनलक्ष्मी कुंचन बऱ्याचशाच गोष्टी मिळतात आणि त्यासोबत सेवासुद्धा तुम्हाला मी सांगते. तर बघा सेवेचे अनुभवसुद्धा तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळत असतील. बऱ्याच त्यांनी सेवा केल्या आणि त्यांनासुद्धा खूप चांगले चांगले अनुभव येत आहेत. तर तुम्हाला मूर्त्यांचं कलेक्शन कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगायचं की स्वामींच्या मूर्त्या किती छान आणि कोरीव आहेत. तसंच तुम्हाला आवडत असतील तर लवकरात लवकर ऑर्डर करा. तुम्हाला स्वामींची मूर्ती घर बसल्या भारतातही भारताच्या बाहेर तुम्ही कुठंही मागवू शकता. तसंच बघा तुळजाभवानी मातेची मूर्ती जी तुम्ही बघताय ती 1 फूट त्याची हाईट येते बरं का. ही मूर्ती पाठीमागून त्यांना आसन आहे, कमान आहे, तर तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता. आईसाहेबांची मूर्ती खूप छान अशी मूर्ती आहे आईसाहेबांची. तर कलर बघा दोन आहेत ह्याच्यामध्ये, ग्रीन म्हणजे हिरवा कलर आहे आणि इकडचा राणी कलर आहे. हिरवा आणि ऑरेंज कलरचा त्याला असा पीच कलरचा असा पाट आहे खाली, तुम्ही बघू शकता. तर अशा ह्या आईसाहेबांच्या मूर्त्या आहेत. तुम्हाला जर छोटी हवी असेल तर छोट्यामध्ये पण आहेत बघा मूर्त्या अशा. तर आईसाहेबांच्या ना मूर्ती हवे तर कोरीव आणि रेखीव आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर बघा, साक्षात आईसाहेब बघतायत. इतकं छान काम केलं आहे आमच्या दादांनी, खूप सुंदर असं काम केलेलं आहे. तर खूप छान अशा सगळ्या मूर्त्या आहेत. ज्यांना हव्या आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर मी मेन्शन केलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही ह्या ऑर्डर करू शकता आईसाहेबांच्या मूर्त्या. तसंच स्वामींची मूर्ती हवी असल्यास तीसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. स्वामींची हसरी मूर्ती आहे 7 इंच. माऊली बघा कसे आम्ही म्हणजे सगळं काम खूप छान आहे. ह्या मूर्त्या भरीव बनवून घेतलेल्या आहेत. कारण कसं आहे की फक्त मूर्त्या कोणतर देतंय विकायचं असं नाही करत आहे, आम्ही ह्या मूर्त्या स्वतः बनवून घेतो त्यांच्याकडून, आम्हाला जशा हव्या आहेत तशा. आणि खूप छान आणि कोरीव काम केले. कारण स्वामी माऊलींची कृपा, कोणाकडून कार्य करून घ्यायचं हे पण स्वामींचीच कृपा किंवा स्वामींचीच इच्छा असावी लागते. सुंदर अशा मूर्त्या आलेल्या आहेत, ज्यांना हव्या आहेत ते लवकरात लवकर ऑर्डर करा. तर ह्या मूर्त्यामध्ये बघा तुम्हाला 1 फुटाची मोठी पण मूर्ती ही मिळेल. तर ही जी साईज आहे तो 7 इंचाचा आहे. कफिकनाथ महाराजांची जी मूर्ती आहे ती 7 इंच आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 1 फुटाची सुद्धा मिळेल कस्टमाइज ऑर्डर करून, कारण ह्या मूर्त्या खूप रेअर मिळतात. तर आपल्याकडे ह्या उपलब्ध आहेत. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करावी. खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तसंच खूप काही गोष्टी स्वामींचे वस्त्र असतील, खूप काही गोष्टी आपल्याकडे मिळतात, तुम्ही त्या घेऊ शकता. तसंच बघा ह्या छोट्याशा 5 इंच मूर्त्या आहेत स्वामी माऊलींच्या, लोड असणाऱ्या छोट्या 5 इंच. तुम्हाला जो साईज हवा तो साईज तुम्ही मेन्शन करा, तुम्हाला तो साईज मिळून जाईल.
तर बघा, स्वामींची सेवा किंवा स्वामींच्या कार्यासाठी स्वामी माऊलींची सुद्धा इच्छा असावी लागते. कुणीही स्वामींचं कार्य करू शकत नाही कितीही प्रयत्न केला तरी. कारण कसं असतं, ज्या काही गोष्टी असतात त्या गुरुच्या सेवेमधून तुम्हाला लाभलेल्या किंवा तुम्हाला मिळालेल्या असतात. तसंच बघा, स्वामींच्या सेवेतून हे सगळं काही चालू झालेलं आहे आपलं. आणि बघा, भारतातही आणि भारताच्या बाहेरसुद्धा स्वामींचे सेवेकरी आहेत, ह्याचा आनंद खूप आहे. कारण बघा की खूप जर्मनीला पण स्वामी गेले, तसंच स्वामी भरपूर म्हणजे असा कोणता भाग नाही, असा कोणता जिल्हा नाही, असा कोणता तालुका नाही की जिथं स्वामी माऊली पोचले नाहीत. निमित्त मात्र आपण असतो, पण स्वामींच्या सेवेमध्ये सातत्य ज्याचं असतं त्याला स्वामी एक ना एक दिवस नक्की प्रचिती, अनुभव किंवा तुम्हाला उदरनिर्वाहाचं काहीतरी मार्ग हे स्वामी नक्की दाखवतात हे स्वामी कार्यातून. तर बघा, जे पण करू ते प्रामाणिक करू, आपलं कर्म चांगलं असायला पाहिजे. आणि स्वामींच्या सेवेमध्ये आहात तर माऊलींवरती विश्वास ठेवायचा, कारण माऊलीवरती विश्वास आहे तर कोणती गोष्ट आयुष्यामध्ये अशक्य नसते. कारण स्वामी सेवेतून जे मिळतं ते त्याला म्हणजे कोणतीही त्याची किंमत कोणत्याही गोष्टीमध्ये नाही होऊ शकत, किंवा आपण विचारसुद्धा केला नसेल एवढा मोठा विचार आपला पुढचा माऊलीने केलेला असतो. तर बघा, स्वामी माऊलींची भक्ती ही डोळस आहे. आता स्वामींच्या मूर्त्या आपण देतो, पण प्रत्येक मूर्तीची पूजा करून विधिवत देत असते मी माझ्या देवघरामधून. कारण कोणी काहीही म्हणू, हे स्वामींच्या सेवेतून मला भेटलेलं कार्य आहे. कारण कुठेही गेलं तर देवस्थानाला गेलं, कुठेही गेलं तर स्वामींच्या मूर्त्या तुम्हाला मिळतात किंवा तुम्ही घेऊ शकता. तर बघा, कुठून मूर्त्या घेता ह्याच्यापेक्षा स्वामींची सेवा तुम्ही मनोभावे करा. असं नाही आहे की तुम्ही आमच्याकडूनच घेतली तरच आम्ही तुम्हाला सेवा सांगू, पण स्वामींची सेवा म्हणजे काय असते? स्वामींची निस्वार्थ सेवा म्हणजे स्वामी माऊलींचं अखंड नामस्मरण. बऱ्याच ताई विचारतात की ताई सेवा काय करावी, कशी करावी, तर तुम्हाला एकच सेवा करायची आहे, स्वामींचं अखंड नामस्मरण, स्वामी माऊलींचं सारामृत चरित्र तुम्हाला वाचायचं आहे. स्वामींना जाणून घेण्यासाठी, स्वामी कळण्यासाठी तुम्हाला स्वामींचं चरित्र हे वाचल्याशिवाय तुम्हाला स्वामी माऊली कळणार नाहीत. आणि कसं, ज्याला स्वामीच कळले नाही त्याला आपण कितीही सांगा की हे असं आहे ते तसं आहे, तर ते त्याला ते समजत नाही आहे. बऱ्याचशाच गोष्टी अशा आहेत की फक्त स्वामींची सेवा मूर्तीमध्ये करता, फक्त मूर्ती आणायची, त्याला अभिषेक घालायचा, हार घालायचा, फुलं घालायचा, इथंपर्यंत सेवा. तर असं नाही आहे. तुम्ही स्वामींची निस्वार्थ सेवा म्हणजे स्वामींचं अखंड नामस्मरण करा, स्वामी माऊलींचं चरित्र तुम्ही वाचा आणि स्वामी माऊली कळण्यासाठी स्वामी माऊलींना जाणून घ्या स्वामींची सेवा काय आहे. आणि फार मोठी फार अवघड अशी सेवा नाही आहे. जी पण मनातून तुम्ही भक्ती कराल, फक्त नामस्मरण कराल, जिथं असाल तिथं स्वामींना तुम्ही अनुभवा, जिथं तुम्ही असाल तिथून स्वामी माऊलींचं नामस्मरण करा. बघा, तुम्हाला माऊली एक ना एक दिवस नक्की अनुभव आणि प्रचिती देतात. का गुरुचं नामस्मरण म्हणजे गुरुपर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग असतो. तर नामस्मरणाच्या माध्यमातून आपण गुरुपर्यंत पोहोचतो आणि गुरुची आणि शिष्याची एक ना एक दिवस भेट होते. तसंच बघा, हे कलियुग आहे, ह्या कलियुगामध्ये चांगल्या लोकांपेक्षा वाईट लोक भरपूर मिळतात. म्हणजे 100% मधले 70% लोक हे कलियुगात कलीचा खूप प्रभाव आहे, त्यामुळं बघा चांगले लोक भेटायला पण खूप भाग्य लागतं. त्यामुळं मग मी एकच सांगेल तुम्हाला की विश्वास कोणावरती ठेवायचा हे पण आपण खूप विचार करून ठेवला पाहिजे. कारण कसं असतं, प्रत्येकजणच विश्वासाच्या लायक असतो असं नसतं. कारण स्वामी सेवेतून बरेचसेच अनुभव आले. काही लोक फसवणूक करतात, काही लोक आपल्याला धोका देतात, काही लोक आपल्यासोबत वाईट वागतात. म्हणजे असे असंख्य रोज कमेंट, मेसेज, कॉल असतात. पण ज्याच्या पाठीशी स्वामी समर्थ महाराजांसारखे गुरु आहेत ना, त्याच्या आयुष्यामध्ये कधी काय वाईट होऊ शकत नाही किंवा त्या व्यक्तीला कोणतीही गोष्ट टचसुद्धा करू शकत नाही, हे मी ठाम सांगते. कारण साक्षात माऊली विराजमान आहेत. कुणी कितीही वाईट करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा वाईट होत नाही आणि जो वाईट करतो त्याला कालांतरून त्याची फळंसुद्धा मिळत असतात. तर बघा, कारण कसं असतं की हे जग इतकं स्वार्थी आहे की विश्वास कोणावर ठेवावा हे खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण खूप काही गोष्टी मी तुमच्या पण बघते, अनुभवते, मी स्वतः पण ऑब्झर्वेशन करते, अनुभवते. त्यामुळे बघा की तुम्ही जे कराल ते चांगलं करा, चांगलं कर्म करा, चांगलं कार्य करा, स्वामी नक्की तुमच्या पाठीशी असतील. कधी कोणाचं वाईट करायचं किंवा कोणाचं वाईट होईल असा विचारसुद्धा मनामध्ये कधी आणायचा नाही. कारण प्रत्येक गोष्टीचा हिशोब करण्यासाठी तो भगवंत वरती बसलेला आहे. त्याचा CCTV camera 24 तास आपल्यावरती असतो, आपल्या प्रत्येक कर्मावर तो स्थिरावून असतो की हा कर्म काय करतो. तर स्वामींनी मला हे कार्य दिले, ते सुद्धा बघतात की मी हे प्रामाणिकपणे करते का, मी तुमच्या घरापर्यंत प्रामाणिकपणे स्वामींना पोहोचवते का. म्हणजे स्वामी सेवेतून खूप मी मदत केली असं मी म्हणणार नाही कोणाला, कारण स्वामींचंच हे सगळं आहे आणि स्वामींची इच्छा की मी कोणासाठी काय करावं. तर बघा, बऱ्याचशाच ताई आहेत अशा की ज्यांच्याजवळ आज म्हणजे खूप प्रॉब्लेम आहे त्यांच्याजवळ, की 2 टाईमचं खायला अन्न मिळत नाही अशी परिस्थिती आहे त्यांची, आणि त्यांना स्वामी सेवा करायची इच्छा आहे. पण कसं असतं की स्वामी सेवेकरी जो खरंच मनापासून आहे किंवा त्याला अध्यात्म कळतो किंवा त्याला सगळ्या गोष्टी कळतात, तो कधी काही गोष्टी फ्री नाही मागत, थोडेफार पैसे देतो. असे पण मला भरपूर अनुभव आहेत. पण काय काय आता मी एक अनुभव सांगते तुम्हाला. तर मी मध्ये एक व्हिडिओ केला होता की ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा, मी स्वामींची मूर्ती घरपोच फ्रीमध्ये पोचवते. मग मी असा एक व्हिडिओ केला आणि नाही का माझी मस्करी करण्यासाठी मला मेसेज आला की आमची परिस्थिती खूप गरीब आहे, आमच्याकडे काहीच पैसे नाही आहेत आणि आम्हाला स्वामींची मूर्ती हवी. तर तुम्ही सांगा, मी छोटीशी मूर्ती पॅक केली आणि पाठवून दिली, तर त्या व्यक्तीने ती मूर्ती मला रिटर्न केली. ते म्हटले की आम्हाला मोठी मूर्ती पाहिजे 1 फुटाची, बारकी नको. मग तुम्ही सांगा माझं काही चुकलं का? त्यांना स्वामी सेवा करायची इच्छा आहे म्हणून छोटी मूर्ती आपण त्यांना पाठवली. मग त्यांनी मूर्ती छोटी किंवा मोठी असू दे, शेवटी आपले भाव आणि भक्ती महत्त्वाची असते ना, आणि दुसरं फ्री देते म्हणून मोठ्याच गोष्टी पाहिजेत. आणि मला त्याच्यानंतर नाही का त्यांच्या जवळच्या लोकांकडून, ते सुद्धा माझे सबस्क्रायबरच आहेत बरं का, त्यांनी अगरबत्ती वगैरे आपल्याकडून मागवली, खूप काही गोष्टी घेतल्या तेव्हा त्यांनी स्वतः सांगितलं की ताई त्यांचं एक शॉप आहे म्हणे किराणा मालाचं, त्यांची 3 मजली बिल्डिंग आहे मुंबईमध्ये, ते गरीब नाही आहेत. आणि तुम्हाला कोणी सांगितलं ते गरीब आहेत? मग बघा की स्वामी सेवा करता आणि अशी मस्करी करता किंवा ते बघतात हे खरंच देतात का, आणि स्वामींची मूर्ती पाठीमागे त्यांनी पाठवलं, मी पुन्हा नाही पाठवली. मग हे असं आहे, म्हणजे तुमच्याकडे एवढं सगळं असूनसुद्धा तुम्ही एखाद्याकडून एखादी गोष्ट फ्री घेण्याचा का प्रयत्न करता आणि कशासाठी? म्हणजे तुमच्यापेक्षा एखाद्या गरजू लोकाला गेले तर त्यांनी आनंदाने सेवा केली असती की पैसे नसताना पण माऊली माझ्या घरी आले, छान स्वागत केलं असतं. मग असं काही झालं की विश्वास कोणावरती ठेवावा हा सुद्धा प्रश्न मनामध्ये निर्माण होतो बरं का. कधी कधी ते बोलले की आम्ही खूप गरीब आहे आणि आम्हाला स्वामींची मूर्ती घेण्या इतपत पैसे नाहीत. मग त्यांना काय वाटलं, जी माझ्या देवघरात मूर्ती तेवढी मोठी मी मूर्ती पाठवून देऊ त्यांना. मग मी आपली छोटी मूर्ती त्यांना पाठवून दिली. कसं भक्ती महत्त्वाची, मूर्ती केवढी असो पण त्यांना अपेक्षा तुम्ही मोठी मूर्ती फ्रीमध्ये एवढी मोठी पाठवून देऊ त्यांना. मग विचार करा किती नीतिमत्ता माणसाची अशी वेगळी असते. त्यामुळे हे विश्वास ठेवा की नाही हा सुद्धा प्रश्न मनामध्ये खूपदा उद्भवतो की कोणी कसं आहे. आणि बघा स्वामींची कृपा की त्यांच्या शेजाऱ्यांनी सांगितलं मला की ताई ते गरीब नाही आहेत, फक्त ते लोक आहेत ते असं दुसऱ्याकडून किती काय घेता येईल ह्याचा प्रयत्न नेहमी करतात. त्यांचं किराणा माल दुकान आहे, त्यांची 3 मजली बिल्डिंग आहे आणि त्यांना भाडं वगैरे भरपूर येतं, पण त्यांना फ्रीमध्ये मूर्ती पाहिजे होती म्हणून ते म्हणले की आम्ही गरीब आहे. म्हणजे असे सुद्धा लोकं भेटतात. मग स्वामी कशी काय सेवा स्वीकारतील सांगा बरं. कधीही अध्यात्माची गोष्ट किंवा कधी देवाची मूर्ती किंवा कधी काही कधीच फ्री नाही कोणाकडून घ्यायचं, थोडंफार शुल्क द्यायचं त्याचं, कारण ती सेवा आपल्याला लाभत नाही. आणि कधी गुरुची देवाची कधी किंमत नाही करायची. कारण बघा आपण मॉलमध्ये जातो, आपण सोन्याच्या दुकानात जातो, सोनाराला म्हणतो का 1 तोळ्याचं सोनं आहे बाबा तुझं, त्याचा 60,000 रेट चाललं आहे, तुला मी 30,000 देणार, असं चालतं का? मग देवाच्याच बाबतीत का बरं? आपण कपडे घेताना सुद्धा विचार करतो का? हॉटेलमध्ये जेवायला गेलो तर म्हणतो का की आम्ही आता 4 लोकं जेवलो, आमचं 3,000 बिल झालं तर तुम्ही 1000 रुपये डिस्काउंट द्या, असं नाही होत. मग देवाच्या बाबतीतच का? आणि देवाचं कार्य करायला विरोधच का लोकांचा? कारण नास्तिक लोक आहेत ते देवाचं कार्य करायला सुद्धा विरोध करतात, म्हणजे देवाला सुद्धा लोकं सोडत नाहीत. आता काही लोक असे पण मी बघितले की स्वामींची मूर्ती, म्हणजे आत्ता आम्ही मूर्त्या तुम्हाला द्यायला सुरुवात केली, त्याच्यावर त्यांनी मूर्ती आणली अक्कलकोटातून आणि त्यांनी स्वतः म्हणजे सांगितलं की म्हणजे वर्षभर सेवा केली, आम्हाला काही आमचं घरच नाही झालं स्वतःचं, आमचं हेच नाही झालं, त्यामुळं आम्ही स्वामींची मूर्ती विसर्जन करून दिली, आमचा त्यांच्या विश्वास नाही आहे. म्हणजे देव तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही आणता का? असं नका करू, कारण आपला कर्म प्रारब्ध भोग असतो तो कमी होता. अरे तुमच्या घरी स्वामींसारखे ब्रह्मांड नायक आले, पण तुम्हाला त्यांच्या सेवेचा, त्यांचा कृपाआशीर्वाद प्राप्त नाही करता आला, तुम्हाला ते घेता नाही आलं, हे त्यांचं दुर्दैव. म्हणजे बघा देवाला सुद्धा लोकं सोडत नाही, देवाने इच्छा पूर्ण नाही केली किंवा देवाने आपल्याला काही नाही दिलं तरी देवाला सुद्धा आपण विसर्जन करतो, देवाला सुद्धा मानत नाही, नको म्हणतो देव.
मग माणसाचं काय घेऊन बसला नाही, माणूस हा म्हणजे मानव हा प्राणी असा आहे, निंदा आणि निंदून घ्या, एकामेकाची निंदा करण्यातच त्यांचं आयुष्य जातं, असे पण लोक असतात. म्हणजे भरपूर काय आहे, पण मला काय म्हणायचं आहे, प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये आपापलं करिअर करावं. कोणी काय करतं ह्याच्यात लक्ष देण्यापेक्षा स्वतःला काय करायचं आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. तर बघा, स्वामी सेवेत आता आम्ही देवाच्याच मूर्त्या देतो किंवा आम्ही आध्यात्मिकच सामान देतो, तरीसुद्धा लोकांच्या पोटात खूप दुखतं, कारण त्यांचं चालत नाही ना. कारण कर्म, शेवटी कर्म, नशीब आणि गुरुची साथ ह्या तीन गोष्टी आपल्यासोबत असतील ना, ह्या जगामध्ये आपल्याला कधीही कोणाशी घाबरायची गरज नाही आणि कधीही कोणाला घाबरायचं नाही. आपलं कष्ट प्रामाणिक आहे, आपण प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी करतोय आणि आपल्या कष्टाचं चीज किंवा आपल्या कष्टाचं फळ आपल्याला आपला भगवंत देतो. तर ह्याच्यामध्ये कोणत्या गोष्टीमध्ये कधीच काही गैर नसतं. आणि कसं असतं, शेवटी तुम्ही पॉझिटिव्ह म्हणजे नुसतं म्हणायचं की स्वामींची मूर्ती घेतल्यावर माझं चांगलं होईल, मूर्ती म्हणू नका. स्वामी माऊली माझ्या घरी आल्यानंतर मी त्यांची मनोभावी सेवा करीन आणि त्या सेवेमधून स्वामी माऊली त्यांना जे योग्य वाटेल ते मला देतील, असं फक्त म्हणा. आणि फक्त इथून पॉझिटिव्ह नाही पाहिजे, तुमचं इथून सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह आणि चांगल्या आणि सकारात्मक आल्या पाहिजे, तरच तुम्ही कोणतीही गोष्ट तुम्ही सांगा. आता मी पण वास्तुतज्ञाचा कोर्स चालू आहे माझा, मी पण करते, मी पण त्यामध्ये खूप काही गोष्टी शिकते आज. पण मला हे सगळं करताना एकच गोष्ट जाणवते की जे आपलं मन आहे ना, मन ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्या मनातून आता समजा की आपण कसं एखादी वाईट गोष्ट समजा आता म्हणलं हां नाही का मी चांगलं बोलले की खूप छान आहे, तर कोण बघणार नाही, म्हणजे ना अरे हे फुटलंय तुटलंय किती खराब आहे, हे घरामधून फेकून द्या, म्हणजे निगेटिव्ह बोललं की माणूस पटकन अट्रॅक्टिव्ह होतो त्या गोष्टीकडं, पण पॉझिटिव्ह बोललं की होत नाही. त्यामुळे बघा आपण आपल्यावरती जास्त प्रभाव हा निगेटिव्ह गोष्टीचा पडतो नाही की पॉझिटिव्ह गोष्टीचा. त्यामुळे आपण जे पण बोलू ते पॉझिटिव्ह आणि सकारात्मक बोलायचं, भले ती गोष्ट मिळो नाही मिळो. आपण आपल्या लाईफमध्ये जे टार्गेट असतात ते आपण काय विचार करतो, मला आज 30,000 मिळवू देत, मी 30,000च काम करणार, असं नाही. आपलं टार्गेट हे 10 लाखाचं असायला पाहिजे, आपलं टार्गेट हे 1 कोटीचं असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही म्हणायचं की मी 1 कोटीपर्यंत जाईल, आज माझा सबस्क्रायबर आज मला 50,000 पूर्ण होतील, पण मी 50,000 सबस्क्रायबरचं कधी काहीच मला वाटत नाही किंवा मी म्हणत नाही. माझं एकच टार्गेट आहे की माझे 10 मिलियन सबस्क्रायबर कधी होतील, हो किंवा नाही हो तो पुढचा प्रश्न आहे, पण जी स्वप्न आहेत ना ती मोठी आणि त्या दिशेनेच आपल्याला चालायचं असतं नेहमी. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, आज भले मला 50 सबस्क्रायबर पूर्ण होतील एक 2-3 दिवसामध्ये, पण मी कधीही 1 लाख 2 लाख 3 लाख कधीही कोणत्याही यूट्यूबरला मी बघत नाही. कारण का तर माझी स्वप्न ही खूप मोठी किंवा मला असं चांगलं काहीतरी बनायचं आहे, त्यामुळे मी माझं माइंड किंवा माझं डोकं हे चांगल्या दिशेने घेऊन जाते नेहमी, ना की इकडं बघायचं तिकडं बघायचं, हा काय करतो तो काय करतो, ह्याच्यावर लक्ष देण्यापेक्षा आपल्याला स्वतःला काय करायचं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि प्रत्येकाने तेच करायचं की कोणी काही करो, प्रत्येकाचं प्रोफेशनल आहे, प्रत्येकजण कष्ट करतो, प्रत्येकजणाला काही ना काही तर करायचं असतं. त्यामुळे आपल्याला जे काही करायचं त्या दिशेने आपण चालायचं आणि आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण चांगलं शिकायचा, चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आपले स्वप्न, आपलं टार्गेट नेहमी मोठं असायला पाहिजे. कारण आपण म्हणतो की समाधानी माणसाने असावं, नाही समाधानी तर मनाने जरूर माणसाने असावं, पण चांगलं काहीतरी बनण्यासाठी माणसाने नेहमीच प्रयत्न करावा.
म्हणजे आपल्याला काही नाही म्हणून दुसऱ्याचं वाईट करून आपण ते मिळवायचा प्रयत्न नाही करायचा, किंवा आपण खूप काही गोष्टी अशा चुकीच्या मार्गाने करतो तशा नाही झाल्या पाहिजे. म्हणजे स्वप्न असावे किंवा माणसांनी समाधानी म्हणजे कसं जे आहे त्यामध्ये खुश राहणं किंवा अजून चांगलं काय होईल का ह्याचा प्रयत्न तर प्रत्येकाने आयुष्यामध्ये प्रगती प्रत्येकाने करायला पाहिजे, कोणी थांबायचं नाही आहे. पण स्वतःचे कष्ट आणि स्वतःवरला विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो आणि त्याच्यात त्यात गुरुची साथ पाहिजे. म्हणजे आपल्या आयुष्यात गुरु पाहिजे, म्हणजे गुरु दिशा दाखवतात, गुरु मार्ग दाखवतात आणि गुरु वेळोवेळी आपल्याला कोणाच्या कोणाच्या माध्यमातून मार्गदर्शनही नक्की करतात. तर बघा ह्या गोष्टी अशा असतात आणि मी ज्या सेवा सांगते किंवा मी ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते त्या मी स्वतःच्या स्व अनुभवातल्या असतात, कोणाचंही बघून कॉपी करून असं काहीच होत नाही. कारण स्वतः प्रत्येक सेवेचा अनुभव घ्यायचा, कारण कसं असतं की कॉपी ही लाईफ टाईम नाही चालत, ती शॉर्ट टाईम चालते. तर लाईफ टाईमसाठी आपल्याला काहीतरी चांगलं करायचं असेल किंवा तुमच्यासमोर चांगलं काहीतरी प्रेझेंट करायचं असेल तर स्वतःसुद्धा आपल्याला त्या गोष्टी शिकाव्या लागतात, त्या कराव्या लागतात, त्यातून अनुभव घ्यावा लागतो. आणि जर माझं आज बघा ना, मी खूप त्यांच्या रिव्ह्यू कम्युनिटीमध्ये चेक करा की मी ज्या सेवा छोट्या मोठ्या सांगते, म्हणजे धनप्राप्ती असेल, तुमच्या घरी पैसा टिकत नसेल किंवा खूप काही गोष्टी असतात, त्या स्वतः मी स्व अनुभव घेतलेला आहे, त्याच्यानंतर मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आणि त्यातून बऱ्याचशाच ताईंना फरक पडला. सेवा काही खूप मोठ्या नसतात, खूप मोठे मंत्र नसतं, त्याच्यामध्ये संस्कृत काहीही नसतं, जसं आहे तसं प्रेझेंट करते मी आणि मी स्वतः त्या सेवा 1-2 महिने करते. म्हणजे मला पण बघायचं की खरंच सेवा फरक पडतो का, की उगाच आपलं कोणी सांगते म्हणून मी सेवा करावी असं मला नाही वाटत. त्यामुळे प्रत्येक सेवा ही आमच्या अनुभवातली असते, स्वतः केलेली असते आणि बऱ्याच ताईंना बऱ्याच सेवेचा फरक पडलेला असतो. कारण देवाला काय असतं, देवाला फक्त तुमचा भाव महत्त्वाचा असतो. तुम्ही किती मनापासून त्याची आराधना करताय, तुम्ही किती मनापासून देवाची सेवा करताय हे देव नक्की बघत असतो. आणि कसं आहे, आजकाल आपल्याकडे पैसा पाणी आहे, आपलं आयुष्यात कशाची कमी नाही, प्रत्येकाकडेच पैसा पाणी असतो. त्यामुळे आपण देवासाठी समजा भरपूर काही गोष्टी खरेदी करत असतो तर काही गैर नाही, कारण आपण त्या म्हणजे आपण विकत घेतले म्हणून ती सेवा कधी कधी काही लोक मनापासून करतात. कारण ह्या गोष्टी घेतल्या तर आपण सेवा म्हणजे त्यामध्ये एक आनंद, एक समाधान आणि एक वेगळेपणा असतो त्या सेवेमध्ये. नाहीतर काय तुम्ही फोटो मांडला, देवाला एखादं फुल वाहिलं आणि खडी साखर ठेवला आणि एक दिवा लावला तरी देव प्रसन्न होतो. पण एक असं मनाला छान किंवा आपण स्वतःसाठी ते करतो, मनाला असं प्रसन्न म्हणजे जसं सांगितलं इथून सगळं पॉझिटिव्ह घडलं ना तर आयुष्यसुद्धा सकारात्मक आणि पॉझिटिव्ह घडत असेल. त्यामुळे इथून ते व्हायला हवं. त्यामुळे बघा ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत. तर बघा स्वामींच्या मूर्त्या बघितल्या, तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे, तसंच बघा दत्तगुरूंची मूर्ती आहे, पितळेच्या मूर्ती आहेत. म्हणजे स्वामी मूर्ती आर्टमध्ये 4000पेक्षा जास्त प्रोडक्ट आत्ता सध्या अवेलेबल आहेत. प्रत्येक नॅचरल अगरबत्ती आमच्याकडे आहे, कारण त्याची तुम्ही विभूतीसुद्धा ग्रहण करू शकता. शुद्ध भीमसेन कापूर आमच्याकडे मिळतो, तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे. स्वामींचा गंध आहे, श्वेतगंध आहे, कस्तुरी बॅग आहे, माता लक्ष्मीची रत्न, कवड्या, गोमती चक्र, पोळा, त्याच्यानंतर पंचरत्न आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला बघा गुंज मिळतात आपल्याकडं.
आपल्याकडे माता लक्ष्मीची सेवेचा धनलक्ष्मी कुंचन पितळेमध्ये अवेलेबल आहे, चांदीमध्ये अवेलेबल आहे, तसंच आता कॉपरमध्ये सुद्धा आम्ही अवेलेबल केलेला आहे, तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता. तसंच बघा चांदीचं हळकून, म्हणजे आपल्याकडं चांदीचे देवीदेवताच्या मूर्त्या म्हणजे काही मिळत नाही असं नाही, सगळं काही मिळतं. आणि ज्यांना वाटतं ना तर ह्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट पण खूप मोठी असते. आता स्वामींच्या मूर्त्या आल्या, मूर्त्यासाठी 2 लाख 2.5 लाख असं अमाऊंट लागते देण्यासाठी, तर हे सगळं मोठ्या क्वांटिटीमध्ये येतं आपल्याकडं. तर बघा आपण स्वतः इन्व्हेस्टमेंट एवढी करून बसले असतो. आता ज्या सगळ्या स्वामींच्या मूर्त्या त्यातल्या काही सगळ्या सेल होतात असं काही नसतं कधी कधी, मग त्या मूर्त्यासुद्धा काय काय राहतात. म्हणजे आपली जर आता ह्या महिन्यामध्ये आम्ही जर माल भरतो तर 10 लाख 20 लाखात त्यातला सगळा सेल होतं असं नसतं. काही गोष्टी आपल्या अंगावरती सुद्धा पडतात. बिझनेस करणं जेवढं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. प्रत्येक वेळेस नाही का बिझनेसच्या गोष्टी प्रत्येकाला वाटतं हे हा हे असं आहे. तुम्ही जसं जॉब, तुम्हाला जॉबचं जसं टार्गेट, तुम्ही जॉब करता, प्रत्येकाच तसं असतं. प्रत्येक करिअरमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये कष्ट हे असतातच आणि कष्टाशिवाय फळ मिळत नाही आणि सातत्य पण असावं लागतं. तर या सगळ्या गोष्टी आणि काही गोष्टी आम्ही सेवा म्हणून सुद्धा करतो. तर बऱ्याच ताईंना माहिती आहे की आम्ही काही गोष्टीचं हिशोब कधी लावत नसतो, सेवा म्हणून पण त्या गोष्टी केल्या जातात. पुण्यातले परत आम्ही आता अभिषेक आमच्याकडे आहे, जसं की पिंपरी चिंचवड नाही का आकुर्डी इकडे तिकडे जर आम्ही जवळजवळ कुठं कुरिअर जर देत असं म्हणजे अर्जंट म्हणजे बाय हँड, जसं की आमच्या जवळ पडतं. कधी कधी वेळ नसलं तर डायरेक्ट आम्ही कुरिअर करतो, कधी कधी वेळ नसतो आणि वेळ असल्यावरती आम्ही पाठवून देतच असतो, पण वेळ नसेल तर कुरिअर करतो आम्ही. तर अशा गोष्टीची आम्ही काही काही गोष्टी सेवा म्हणून पण करत असतो. तर वेळात वेळ काढून बघा, परवाच एका ताईंना आमच्या इथंच बिजलीनगरला राहतात, त्यांना आम्हाला कुरिअर द्यायचं होतं, तर त्यांचं कुरिअर द्यायला आम्ही 11:30 वाजता त्यांच्याकडे गेलो. म्हणजे स्वामींच्या सेवेत आहोत तर 24 तास काम करतो. कधीही आम्ही आमच्या शरीराचा विचार नाही करत. आम्हाला कधी कधी जेवायला 5 वाजता, 4 वाजता, 3 वाजतात, रात्रीचे सुद्धा 12:30 सुद्धा जेवण करायला कधी कधी वाजतात, झोपायला 3:30 वाजतात. पण एक गोष्टीचा आनंद आणि समाधान आहे की स्वामींच्या सेवेत आहे आणि आपण वाईट काही काम करत नाही, स्वामींच्या सेवेचं कार्य करतोय. तसंच बघा सेवेकरीसुद्धा भरपूर घडतात आणि माझे चॅनल बघतात, सेवा बघतात, त्यातून पण बऱ्याच ते सेवेमध्ये आल्या. आणि स्वामींची मूर्तीचं चालू कसं झालं हे सुद्धा तुम्हाला मी अनुभव सांगितला की माझी मूर्ती सगळ्यांना आवडली आणि त्यांना माझ्याकडूनच मूर्ती हवी होती. तेव्हापासून स्वामी मूर्ती चालू झाल्या आणि एक कंत्राटोपीपासून वस्त्रांचं काम चालू केलं होतं, पण ते सुद्धा चांगलं चालू आहे आपलं. तरी स्वामींचीच इच्छा की कोणाकडून काय करून घ्यायचं आणि कोणाला काय द्यायचं आणि कोणाला काय नाही द्यायचं, कारण स्वामी माऊलीसुद्धा सगळं देऊन पण बघता आणि सगळं घेऊन सुद्धा बघतात. हा सुद्धा अनुभव आहे स्वामी सेवेतला. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला घंटीसारखं बटन आहे त्याला क्लिक करा. तुम्ही सबस्क्राईब केलं तरच तुम्ही मला रोज बघू शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.